नमस्कार मित्रांनो, हे आमच्या इथं कांदे लावलेले आहेत. रात्रीचा पाऊस पडलाय तर आमचे संपूर्ण कांदे भिजलेत. आता याचा काहीतरी जुगाड करायला लागतो, हे उचलून टाकायला लागतील. तर डबल आज सात तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. अर्धा एकरचा अर्धा एकर जमीन आहे ही, तर इतके त्याच्या ते तेवढ्यामध्ये संपूर्ण कांदे लावलेले आहे आम्ही. हे पहा, हे असे शेतकऱ्याचे जीवन लय कठीण आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कांदे जर लागत असेल तर आमच्याकडून आमच्याशी संपर्क करा. हे पाहिजे असे कांदे लावलेले. हे पाहिजे रात्रीचा पाऊस पडला तर याच्यानं नुकसान झाले आमचे. आम्ही शेतामध्येच राहतो, हे आमचं घर आहे इथं, हे शेतामध्ये राहतो आम्ही. हे मी शेतामध्ये आले होते, कांदे भिजले का कसे पाहायला, तर दर्शी काहीतरी खरूज आलेली आहे. माझे नवरोबा शूटिंग काढीत ते दोन दोन शब्द बोलणार ते ऐका.
तर नमस्कार मित्रांनो, <coughs> कस कस काय मजेत आहे ना? हो. हे बघा मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, हे आपला अर्धा ते पाऊण एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. हे बघा, बायकोला आपल्या तर काही जास्त काही बोलता येत नाही, पण जसं तिनं सुरुवात केलेली मित्रांनो, कसं बोलायचं वगैरे त्याला शिकवायला मित्रांनो मी. तर आम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करा मित्रांनो. माझ्या बायकोच्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा त्या व्हिडिओना. तर हे बघा मित्रांनो, अर्धा ते पाऊण एकरचा प्लॉट आहे. अशा प्रकारचे कांदे मित्रांनो. आमच्या तिकडे रात्री पाऊस झाल्यामुळे मित्रांनो थोडंफार कांद्याचं नुकसान नाही झालं पाहिजे असं आम्हाला वाटतं मित्रांनो. हे बघा, कांद्याचा जो वरचा जी लेअर असते मित्रांनो, तर ती निघलेली आहे बघा. तर तो आणखी जर आजच्या ना पाऊस सांगितलेला बघा मित्रांनो, आभाळाचं वातावरण असं आहे. हे बघा, आज जर पाऊस झाला मित्रांनो तर आमचं नुकसान पण होऊ शकतं मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर कांदे लागत कांदे वगैरे लागत असले मित्रांनो तर इथं संपर्क दि मोबाईल नंबर दिलेला मित्रांनो, नक्की संपर्क करा आणि घेऊन जा कांदे. काय दोन चार कट्टे, काय पाच पन्नास कट्टे घेऊन जायचे मित्रांनो, घेऊन जा. आणि हे बघा कांद्याचं प्लॉट. तर.
आजचा व्हिडिओ इथे शेवट करू. नमस्कार.